आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग न्यूज बीड जिल्ह्यातून आहे. बीड जिल्ह्यातील बीड येथील विधानसभा मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे बीड जिल्हाध्यक्ष आहेत आणि बीड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, ते स्वतः पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या मुलाखतीसाठी ते गैरहजर राहिलेले आहेत. त्यांची अनुपस्थिती त्या ठिकाणी जाणवू लागली होती. आज खासदार शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीमध्ये आमदार रोहितदादा पवार, आमदार राजेश टोपे, आमदार वंदनाताई चव्हाण, डॉक्टर नरेंद्र काळे, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासह जे मान्यवर नेते आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित मुलाखती केलेल्या होत्या. परंतु या मुलाखतीलाच स्वतः संदीप क्षीरसागर हे या ठिकाणी गैरहजर दिसून आले. याबद्दल बीड जिल्ह्यातून राजकीय वर्तुळात मोठी चर्चेला उधाण आलेलं आहे. आता त्या ठिकाणी जयदत्तांना क्षीरसागर यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाची उमेदवारी मिळणार का, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. बीड विधानसभेसाठी केवळ 4 उमेदवारांनी त्या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिलेल्या आहेत, परंतु आमदार संदीप क्षीरसागर यांचं गैरहजर राहण्याचं कारण मात्र कळालेलं नाही. आज बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाच्या मुलाखती पुणे येथे पार पडल्या. गेवराई, बीड, त्यानंतर माजलगाव, परळी, केज या विधानसभा मतदारसंघाच्या मुलाखती पार पडल्या. त्या ठिकाणी संदीप क्षीरसागर हे जिल्हाध्यक्ष म्हणून उपस्थित राहणं महत्त्वाचं होतं, परंतु या महत्त्वाच्या बैठकीला आणि मुलाखतीला संदीप क्षीरसागरांची गैरहजेरी दिसून आलेली आहे. त्यामुळं आता बीड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार कोण असणार, आता याकडे लक्ष लागलं आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, बीड.